आज आपण बघणार आहे कोबीचे पराठे कसे बनवायचे. आपण कोबीची भाजी तर नेहमीच खातो, पण आपल्याला भाजी खाण्याचा कधी कधी कंटाळा येतो, त्यामुळे तुम्ही हे कोबीचे पराठे नक्की ट्राय करू शकता. खायला खूप टेस्टी लागतात आणि करायला पण खूप सोपे आहेत. पराठ्यामधून stuffing बाहेर येऊ नये यासाठी मी काही टिप्स शेअर केलेल्या आहेत, तर त्या तुम्ही नक्की फॉलो करा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक कोबी घेतलेला आहे. जस्ट मार्केटमधून फ्रेश कोबी आणलेला होता, तो आपल्याला घ्यायचा आहे. कोबी इथे आता आपण कट करून घेऊया. मोठ्या आकारामध्ये कोबी इथे कट करून घेऊया. नंतर आपल्याला हा चॉपरमध्ये एकदम बारीक चॉप करून घ्यायचा आहे किंवा चॉपर नसेल तर तुम्हाला मिक्सरमध्ये जरी याला बारीक करून घेतलं तरी चालेल. इथे माझ्याकडे चॉपर असल्यामुळे आता हे कोबी मी चॉपरमध्ये घालून घेते. त्यानंतर आता आपण याला एकदम चॉपरमध्ये फाईन बारीक करून घेऊया. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता. मिक्सरमध्ये जर बारीक केलं तर त्याच्यामध्ये थोडं पाणी होण्याची शक्यता असते. जर ते पाणी तुम्ही कपड्यामध्ये पिळून घेऊन काढू शकता. इथे आता हा कोबी बारीक झालेला आहे. कोबी एका प्लेटमध्ये आता इथे काढून घेऊया. इथे एक कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला मोठ्या साईजमध्ये मी कट करून घेतला आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो पण इथे मोठ्या पीसेसमध्ये कट केलेला आहे. ते दोन्ही इथे मी चॉपरमध्ये बारीक चॉप करून घेणार आहे. तुम्ही जर बारीक चाकूने कट केलं तरी चालेल. आता आपले हे टोमॅटो आणि कांदा बारीक झालेला आहे. इथे आता स्टफिंगसाठी लागणारं साहित्य सगळं इथे चॉप करून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी इथे एका पॅनमध्ये एक 3 ते 4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल हलकं गरम झाल्यानंतर इथे 1 चमचा जिरे घालून घेऊया. जिरे हलके तडतडल्यानंतर आता आपल्याला जो बारीक केलेला कांदा होता तो इथे घालून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला हलका ब्राऊन होईपर्यंत कांदा एकसारखा भाजून घ्यायचा. त्यानंतर आता इथे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा इथे लाल तिखट घातलेलं आहे. हलकं तेलामध्ये हे सर्व मसाले आपल्याला एकसारखे भाजून घ्यायचे. त्यानंतर आपण हे टोमॅटो चॉप करून घेतलं होतं ते घालून घेऊया. टोमॅटो पण आपल्याला हलकं शिजेपर्यंत तेलामध्ये एकसारखं परतून घ्यायचं आहे. आता हा आपला मसाला तयार झाला आहे. त्यामध्ये आता आपण हा कोबी जो कट करून घेतला होता तो घालूया. कोबी घालून घेतल्यानंतर आता आपल्याला मसाल्यामध्ये कोबी एकसारखा मिक्स करून घेऊया. चांगला तेलामध्ये आपल्याला कोबी हा 5 मिनिटं एकसारखा मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता इथे मीठ घालणार आहोत. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. इथे मी 2 चमचा मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला कोबीची भाजी एकसारखी मिक्स करून घ्यायची, जेणेकरून मीठ सगळीकडे लागलं जाईल. आता एक 5 मिनिटं आपल्याला एकसारखं परतल्यानंतर याला थोडंसं झाकण लावून एक 10 मिनिटं फक्त भाजी शिजू द्यायची. तोपर्यंत आपल्याला कोबीचे पराठे बनवण्यासाठी इथे आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे. 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार आता मीठ घालून घेऊया आणि आपल्याला आता हे गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ मळायचं नाही, नाहीतर आपले पराठे फाटू शकतात.
कणिक थोडीशी आपल्याला घट्टच मळायची आहे, खूप जास्त पातळ करायची नाही. खूप जास्त पातळ झालं तर आपले पराठे फाटू शकतात, त्यामुळे आपल्याला नेहमी चपातीला बनवतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट कणिक मळायची आहे. आता साईडला आपली ही भाजी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ओपन ठेवून आपल्याला एक 5 मिनिटं ही भाजी पुन्हा शिजवायची आहे, जेणेकरून त्यातलं सर्व पाणी निघून जाईल. इथे आता पराठा बनवण्यासाठी 2 लिंबूच्या आकाराचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता दोन्ही गोळे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. थोडेसे लाटल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला स्टफिंग घालून घ्यायचं आहे, कारण कोबीच्या भाजीचे पराठे करताना खूप जास्त फाटले जातात, त्यामुळे अशाच पद्धतीने तुम्ही करून बघा, त्यामुळे फाटणार नाहीत. आता ह्याच्यामध्ये आता आपण हे स्टफिंग घालून घ्यायचं आहे. स्टफिंग आपल्याला एकसारखं सगळीकडे घालून घ्यायचं. स्टफिंग घातल्यानंतर आता जी आपण दुसरी चपाती लाटली होती ती वरून घालून घेऊया आणि त्याला एकदम सील करून घ्यायचं. नंतर पीठ लावून आपल्याला हलक्या हाताने ह्या पराठे लाटून घ्यायचा आहे. खूप जास्त पातळ नाही करायचा, नाहीतर त्यातून भाजी बाहेर येऊ शकते. इथे आता आपल्याला अशा पद्धतीने कोबीचा पराठा लाटून घ्यायचा आहे. खूप जास्त प्रेशर द्यायचं नाही, कारण स्टफिंग बाहेर येतं. इथे माझ्या पण पराठ्यामधून थोडंसं स्टफिंग बाहेर आलेलं आहे. गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. आता त्यामध्ये आपल्याला पराठा हा भाजून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायचा आहे. दोन्ही साईडनी याला तेल लावून घेऊया आणि आपल्याला हा पराठा आता भाजून घेऊया. इथे पराठा भाजून झालेला आहे. इथे मी आणखीन एक पराठा करून दाखवते. जर तुम्हाला स्टफिंगमध्ये खूप जास्त पाणी वाटत असेल तर थोडा वेळ फ्रीजला ठेवून त्यानंतर तुम्ही पराठा करायला घेऊ शकता. इथे आता मी हा दुसरा पराठा करून घेतलेला आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला हे सर्व कोबीचे पराठे करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता आता हा पराठा एकदम छान बनलेला आहे. आता अशा प्रकारे इथे सर्व पराठे मी करून घेतलेले आहेत. पराठ्याला आपण दहीसोबत किंवा लोणच्यासोबत कशासोबतही खाऊ शकतो. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.